हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की हे मोत्याचं फूल अगदी 5 मिनिटात आपण कसं तयार करू शकतो. अगदी सुंदर, सोपं, लवकर होणारं फूल आपण आज बघणार आहोत. हे फूल तुम्ही कोणाला गिफ्ट म्हणून द्यायलासुद्धा वापरू शकता किंवा इतर सजावटींसाठी वापरू शकता. त्यासाठी लागणारं साहित्य आहे 40 नंबरचा दोरा, 5 नंबरचे पांढरे मोती. मी ते 5 नंबरमध्ये बनवलेलं आहे, तुम्ही कुठल्याही नंबरमध्ये आणि कुठल्याही रंगामध्ये बनवू शकता. 5 नंबरचे लाल कलरचे मोती आणि 7 किंवा 8 नंबरची सुई आपण इथे घ्यायची आहे. तर मी सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे आणि धागा सुरुवातीलाच मोठा ओवून घ्यायचा, कारण की आपल्याला परत परत बदलायला गरज नाही पडायली पाहिजे. आणि दोऱ्याच्या शेवटी मी 2 ते 3 गाठी मारून घेतलेल्या आहेत. गाठ एकदम घट्ट मारायची. तर सुरुवातीला आपल्याला फूल करताना 6 पांढरे मोती घालायचे, म्हणजेच क्रीम कलरचे 6 पांढरे मोती. तर इथे मी 6 पांढरे मोती घालून घेतलेले आहेत. आणि आता काय करायचं आहे, आपल्याला ह्याचा गोल तयार करायचा आहे. त्यासाठी आपण हे घट्ट पहिल्यांदा खाली करून घ्यायचे आणि जो सगळ्यात पहिला म्हणजे गाठीपासला पहिला मोती असेल ना, त्याच्यातून आणि त्याच्या दुसऱ्या मोत्यातून अशा 2 मोत्यातून आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे, म्हणजे त्याचा एक सुंदर राऊंड तयार होईल. तर अशा प्रकारे आपल्याला दोरा अगदी घट्ट ओढून घ्यायचा आहे, कुठेही सैल ठेवायचं नाही आहे. तर आपला इथे गोल तर तयार झालेला आहे असा. आता आपण पाकळ्या करायला घेऊ. तर पाकळी तयार करण्यासाठी मी पहिला इथे 1 लाल मोती आणि 8 पांढरे मोती घालून घेणार आहे. 1 लाल, 8 पांढरे आणि परत 3 लाल असे आपल्याला मोती एका लाईनमध्ये घालून घ्यायचे आहेत. आता 3 लाल मोती आपल्याला धाग्यामध्ये ओवून घ्यायचे आहेत. 1 2 3. आता आपल्याला काय करायचं, तर मी इथे 3 लाल मोतीही घालून घेत आहे.
तर मी इथे 3 लाल मोती घालून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, 3 लाल मोत्यांचा जो वरचा एक पांढरा मोती आहे ना, त्यामधून आपल्याला सुई वरच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे अशा प्रकारे. आणि प्रत्येक वेळी जेव्हा आपण सुई बाहेर काढतो तेव्हा प्रत्येक वेळी आपल्याला घट्ट ओढून घ्यायचं आहे, सैल ठेवायची नाही आहे कुठलीही बाजू. तर आता अशा आपल्या ठिकाणी तर 3 मोत्यांचा गुच्छ तयार झालेला आहे अशा प्रकारे. आता आपल्याला धाग्यात परत एकदा 7 पांढरे मोती घालायचे आहेत. मगाशी 8 घातले होते, आता 7 घालायचे. तर मी ते 7 मोती घालून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो लाल मोती आहे ना तो आणि राऊंडमधला पुढचा मोती, अशा 2 मोत्यातून, एक लाल आणि एक पांढरा, अशा 2 मोत्यातून आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. म्हणजे आपली एक सुंदर पाकळी तयार होईल. अशा प्रकारे आपली एक पाकळी इथे तयार झालेली आहे. आणि मधले मोती घातले की याला सुंदर आकारसुद्धा येईल. तर अशाच प्रकारे आपल्याला दुसरी पाकळी करायची आहे. मी एक दाखवते, एक लाल, 8 पांढरे आणि 3 लाल असे सुरुवातीला आपल्याला मोती घालून घ्यायचे आहेत. 8 पांढरे आणि 3 लाल असे सुरुवातीला आपल्याला मोती घालून घ्यायचे आहेत आणि 3 लाल. आता आपल्याला लाल 3 मोत्यांच्या वरचा जो पांढरा मोती असतो सलग, त्या एका मोत्यातून सुई वरच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे. म्हणजे आपला गुच्छ तयार होईल मगासारखा. आणि घट्ट ओढून घ्यायचं आहे. सैल जर झालं तर ते छानही दिसणार नाही आणि दोराही घट्ट बसणार नाही. आणि आता परत एकदा आपल्याला धाग्यामध्ये 7 पांढरे मोती घालायचे आहेत.
आणि मग 7 मोती झाले की परत ते पहिला लाल मोती आणि गोलातला त्याच्या पुढचा मोती अशा 2 मोत्यातून बाहेर काढायचे. म्हणजे हा लाल आणि त्याच्या बाजूचाच पांढरा मोती असे आपल्याला 2 मोत्यातून सुई बाहेर काढून घ्यायची आहे. तर इथे आपली दुसरी पाकळी ही झालेली आहे. अशाच प्रकारे मी बाकीच्या 4 पाकळ्याही करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. अगदी सोपी प्रोसेस आहे ही. अगदी 5 मिनिटात तुम्ही हे फूल करू शकता. जर सुरुवातीला असेल तर तुम्हाला लवकर नाही कळणार, पण जसं जसं तुम्ही भरपूर फुलं करताल तसं तसं तुमचा स्पीडही वाढेल आणि तुम्हाला अंदाजही येईल. तर मी ते 6 पाकळ्या कंप्लीट केलेल्या आहेत आणि आता आपल्याला मधले मोती जॉईंट करायचे आहेत. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे ते बघू शकता. तर सुरुवातीचा आपला धागा कंटिन्यूच असतो. तर काय करायचं आहे, आपला आता पांढऱ्या मोत्याकडे धागा शेवटचा आला असेल तर परत एकदा त्या वरच्या लाल म्हणजे समोरच्या लाल मोती आणि वरचे 3 पांढरे पाकळ्यातील 3 पांढऱ्या मोतीतून आपल्याला सुई वरच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे. आणि त्यानंतर 3 पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढल्यानंतर आपल्याला एक लाल मोती घालायचा आहे. तुम्ही याऐवजी कुठल्याही रंगाचा मोती वापरू शकता. आणि आता दुसऱ्या पाकळीतला जो जे 3 मोती असतात त्याच्यातून वरून खालच्या दिशेने सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. दुसऱ्या पाकळीत जेव्हा आपण जातो तेव्हा वरून खालच्या दिशेने काढायची आहे आणि सुरुवातीला असतो तेव्हा खालून वरच्या दिशेने. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, लगेच त्याच्या दुसऱ्या साईडला खालनंच आपल्याला सुई वरच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला तीन पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढायची आहे.
आणि यावेळेस लाल मोत्याला घ्यायचं नाही, ते फक्त पहिल्या सुरुवातीला जेव्हा आपण मोती ओवतो तेव्हाच फक्त लाल मोत्याचा वापर आपल्याला इथे करायचा आहे. आणि आता असंच प्रोसेस करायची आपल्याला सगळीकडे. परत एक लाल मोती आणि परत दुसऱ्या पाकळीच्या 3 पांढऱ्या मोत्यातून वरच्या दिशेकडून खालच्या दिशेकडे आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची. या पाकळीला नीट आकारही येतो आणि ते दिसायलाही खूप छान दिसतं. परत एकदा त्याच्या दुसऱ्या साईडला आपल्याला लगेचच खालून 3 मोत्यातून वरच्या दिशेने सुई बाहेर काढून घ्यायची आहे आणि परत एकदा एक लाल मोती घालून घ्यायचा. अशीच प्रोसेस आपल्याला सगळीकडे करायची आहे. तर मी ही एक प्रोसेस दाखवते आणि मग बाकीच्या करून तुम्हाला पुढं काय करायचं ते सांगते. परत एकदा तर इथे आपल्याला 3 पाकळ्या झालेत. मी 3 पाकळ्या करते आणि तुम्हाला दाखवते. ते माझे सगळ्या पाकळ्या करून झालेल्या आहेत. आता आपल्याला एक गाठ मारायची आहे, पण ती अशी साधी नाही मारायची, अशी त्या मोत्याच्या वेढ्यातून घेऊनच मारायची आहे. आणि गाठही अगदी 2-3 मारून घट्ट बसवायची आहे, म्हणजे आपलं फूल सुटणार नाही. आणि अगदी 5 मिनिटात आपलं हे फूल तयार करून झालेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नेक्स्ट तुम्हाला मोत्याचं काय पाहायचं आहे तेही तुम्ही मला कमेंट करू शकता. इथे बघू शकता वेगवेगळ्या रंगात मी खूप सारी फुलं इथे बनवलेली आहेत. तुम्हाला जो कलर आवडेल त्या कलरमध्ये तुम्ही बनवू शकता. Thanks for watching. Bye.